हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे तर ती आपली स्वयंपाकापासून होत आहे. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये बनवत आहे मी डुबुकवड्या आणि खूप अशी छान अशी मस्त काळ्या मसाल्याची रेसिपी आहे. नक्की करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. मुलांना डबा वगैरे दिला, सकाळी सगळी तयारी झाली आणि चपात्या वगैरे सगळं करून घेतलं आणि मग म्हटलं चला आता भाजीला बनवूया. तर थोडासा अगोदर किचनवरती आपला पसारा होता तो सगळं किचन वगैरे सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि ते काही व्हिडिओमध्ये मी शेअर केले नाही, कारण ना व्हिडिओमध्ये मध्ये ना सगळं शेअर करायला ना खूप मोठा होतो आणि जमत नाही, मधीच कुणी येतं मधीच कुणी येतं. आता क्लास घेते मी, तुम्हाला तर माहीत आहे, त्यामुळे ना ही सगळी धावपळ आणि गडबड ही जी होतच राहते. होतं कसं माहिती आहे का, मधीच कोणाचा फोन येतो, मला काहीतरी विचारतात, कसं असं क्लास म्हणलं प्रत्येक आईवडिलांना काही ना काही प्रश्न पडतो आणि ते मला फोन करून विचारत असतात आणि आपल्याला त्यांना गायडन्स करायचं काम असतं, समजून वगैरे सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात. त्यामुळे मग काय होतं, फोन बंद झाला तर तो व्हिडिओ घ्यायचाच राहून जातो. तर म्हटलं चला आता रेसिपी शेअर करूया. काळा मसाला तर तुम्हाला माहीत आहे, आपलं सगळं जे काळा मसाल्याचं सामान आहे ना, डाळ, लसूण, खोबरं, हिरव्या मिरच्या, कांदा भाजून घेतला, धनं घेतले, आलं घेतलं आणि कोथिंबीर नव्हती माझ्याकडं, हे सगळं भाजून घेतलं आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं मी. आणि आता एका कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि जो काळा मसाला वाटण करून घेतलं ना त्यामध्ये टाकलं. आणि अशी भाजी ना काळ्या मसाल्याची डुबुकवड्याची खूप छान लागते. मी मागं पण एकदा व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आणि आमच्या घरात ना डुबुकवड्या खूप आवडतात आणि खायचा कंटाळा तर अजिबात येणार नाही. तुमच्या दादांना पण आवडतात, मला आवडतात आणि मुलांनासुद्धा आवडतात. आणि ही भाजी मी भरपूर वेळा करत असते आणि कधी भाजीला जर घरात काही नसलं ना तर ही भाजी करायला सोपी आणि खायला पण एकदम मस्त लागते. आणि ना मटणाच्या भाजीपेक्षा पण खरंच खूप छान लागते, नक्की करून बघा. आणि माझा जो काळा मसाला आहे ना, आईनं बनवून दिला होता मला, इतका छान झाला ना, थोडा जरी टाकला ना इतकी भारी टेस्ट येते ना भाजीची, खूप छान लागते. तर हे बघा मसाला चांगला परतायला टाकलेला आहे मी आणि मसाला परतून घ्यायचा आहे. आणि मसाला आहे ना थोडंसं चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचा. आणि असं जर मसाला असला ना तर एवढी तरी वगैरे नाही सुटत बरं का, पण खायला आणि दिसायला पण खूप छान लागतो. तर तुम्ही कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि यामध्ये आता हिरव्या मिरच्या टाकेल होत्या, तरी थोडासा काळा मसाला जो आईनं दिलेला होता तो संपला आता माझा, तो टाकला आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकली. आणि आता हे बघा चांगलं परतून घेतलं आहे. थोडंसं मसाल्याचा रंग वगैरे चेंज झाला का लगेच पाणी वगैरे टाकून दिलेलं आहे. आणि करायला खूप झटपट होतो बघा. आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे भाजीला. आपले व्हिडिओ आहे ना थोडीशी लेट लेट येत आहे बघा. कधी म्हटलं आहे आता आठवड्यातून 2 व्हिडिओ तरी शेअर करण्याचा प्रयत्न करत जावा. सध्या कामाची खूप धावपळ आहे आणि कसं आहे क्लास म्हणलं ना वेळच मिळत नाही. सकाळचं काम, मुली आता आपली तुम्हाला माहिती आहे आपली दीदी 12वीला आहे, तिचा अभ्यास असतो आणि माझं काम, क्लास, 2 बॅच असतात, खूप वेळ जातो आणि मग व्हिडिओ कधी काढावा हेच समजत नाही आणि दमलेलावानी पण होतं. त्याच्यामुळे काय म्हटलं थोडं थोडं का होईना व्हिडिओ आपला शेअर करत जाऊया.
आणि व्हिडिओचं कसं अजून आपलं टायमिंग वगैरे फिक्स नाही आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा की जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला नक्की नोटिफिकेशन येत जाईल. आणि आता ह्या बघा एवढं भाजीला पाणी टाकलेलं आहे मी, कारण ह्या जे डुबुकवाड्या आहे ना नंतर काय होते माहिती आहे का, सोडल्याच्या नंतर आहे ना थोडंसं रसा घट्ट होत चालवतो. आणि आम्हाला भाजी खूप आवडते त्यामुळे मी थोडीशी जास्तच केलेली आहे, कारण सगळेच आवडीनं खातात. आता तुम्ही पुढं बघणारच आहे का तुमच्या दादांना भाजी किती आवडलेली आहे ते. आणि व्हिडिओ भाजी रेसिपी वगैरे तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा, तुम्ही कशी भाजी बनवता डुबुकवाड्याची ते सुद्धा कमेंट करा. तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे, तर व्हिडिओला नक्की कमेंट करत जा. आणि व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करत जा, कारण तुम्ही लाईक केलं का थोडंसं मोटिवेट होतं. आपला चॅनल नवीन आहे, ग्रो व्हायला वेळ लागणार आहे, तर थोडंसं सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज हवी तुमच्या मला. आणि कसं आहे त्यामुळे मोटिवेट होतं व्हिडिओ बनवायला. आणि किती दमलं ना माणूस, जर व्हिडिओला लाईक आला, चांगल्या कमेंट आल्या तर व्हिडिओ बनवायला आहे ना असं इच्छा होते, नाही आपण पण आता व्हिडिओ बनवूया, कारण आपले व्हिडिओ आवडतात आहे समजतं आपल्याला. तर नक्की कमेंट करा, कारण कमेंट करायला आणि लाईक करायला पैसे वगैरे काही लागत नाही. तर नक्की कमेंट करा आणि सांगत जा की तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात, कसे नाही, कसे पाहायला हवेत, व्हिडिओ बनवायला हवेत, ते तशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि काळ्या मसाल्याची भाजीला जरा जास्त पसंती दिली जाते आमच्या घरात, तुमच्या दादांना तर खूप आवडते. आणि सर्दी वगैरे काही झालं, तब्येत वगैरे खराब वाटली ना तर मला पहिलं म्हणणार काळ्या मसाल्याची भाजी बनव, खूप दिवस झाले तू बनवली नाही. आणि मग कसं आवडीनं खाणारे असले ना करायला पण छान वाटतं. तर आता हे बघा रसा आपला जो आहे ना भाजी उकळेपर्यंत इकडे मी पीठ घेतलं आहे, आपलं बेसन पीठ, आणि एवढं पीठ घेतलेलं आहे कारण वड्या आम्हाला थोड्याशा जास्त आवडतात. आणि पिठामध्ये ना मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि लाल मिरची पावडर टाकायची, थोडा मसाला टाकायचा आणि मस्त कालवून घ्यायचा आणि थोडंसं निब्बरच ठेवायचं, लय पातळ नाही करायचं. आणि भाजीला उकळी आली ना हे चांगलं व्यवस्थित कालवून झालं का त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघा सगळं किचन वगैरे सगळं आवरून झालं, त्याला पण खूप वेळ लागलं. मुलांना सकाळी ना तर टिफिनमध्ये ना मी बटाट्याची भाजी करून दिली होती दादूला डब्याला, सुकी भाजी, ती पण मला शेअर करता आलं नाही. सकाळचं रुटीन पण जास्त शेअर करता आलं नाही, जे आवरलेलं काम असतं ते. आणि व्हॉइस ओव्हर द्यायचं सुद्धा मग काय होतं माहिती आहे का, खूप इकून तिकून आवाज येत असतो, ते पण द्यायला लवकर जमत नाही. तरी मी प्रयत्न करत असते की एकदम घरामध्ये ना दारं वगैरे बंद करून मी व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करत असते, पण घरं जवळजवळ असल्यामुळे तो आवाज येतच असतो. आणि आता बघा आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता उकळी आली नाही, ह्या उकळीमध्ये छान अशा मस्त वड्या सोडायच्या. आणि भाजीला बघूनच पुन्हा असं वाटतं मस्त छान अशी भाजी डबल करावा, आणि कारण ही भाजी आमची सगळ्यांची फेवरेट आहे ना, आम्हाला खूप आवडते. आणि बेसन पिठापेक्षा ही छान लागते खायला पण, आणि करायला जास्त काय वेळ लागत नाही. आणि मसाला भाजवताना सुद्धा तुम्हाला सांगते, सगळा मसाला काढायचा आणि एकाच कढईमध्ये भाजून घ्यायचा, एकदम मस्त भाजला जातो. त्यामुळे जास्त एक एक करून भाजला नाही तरी होतं. तर ह्या बघा ह्या पद्धतीने मस्त छान अशा सगळ्या वड्या सोडून दिलेल्या आहे मी सगळं.
आणि छान दिसताना बघा भाजीला लगेच कलर आलेला आहे आणि हा कलर बघून ना भाजी खायला कोणाला आवडणार नाही. आणि तुम्हाला अशा भाज्या आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. एकदम साध्या सिंपल आपल्या घरगुती गावाकडच्या पद्धतीनं ज्या भाज्या आहेत ना तशा भाज्या बनवत असते मी. आणि तुमच्या दादांना अशाच भाज्या खायला खूप आवडतात आणि ते मला आवर्जून मला म्हणत असतात का तू अशा भाज्या बनवत जा. आणि घरात मुलांनासुद्धा मला म्हणत असतात तू भाजी बनवलीला बाहेर रस्त्याला वास येत असतो, इतकं छान भाजीचा वास म्हणजे भाजी तयार होते. आणि खरं म्हणजे ना जो मसाला आहे ना मला आईनं दिलेला तो मसालाच खूप छान आहे की त्या मसाल्याचा जो वास आहे ना किती लांबपर्यंत जातो आणि आजूबाजूला म्हणणारच काय भाजी बनवली तुम्ही, इतकी मस्त भाजी होते. आणि थोडीशी भाजी आपण अशी केली ना चांगली तर आपण फ्रेंडला वगैरे पण देत असतो. मी तर माझ्या फ्रेंडला भाजी वगैरे देत असते, छान झाली. हे बघा तुमचे दादा आलेत भाजीला घेऊन. कधी आले हो?
आत्ता एवढ्यात.
हां, आणि काय आणले भाजीला दाखवा बरं तुम्हीच.
एवढं आता सगळं काढू
दाखवा ना, तुमच्या दादांना दाखवायचा कंटाळा येतो. एक मिनिट मी लाईट लावते, थांबा. हे बघा घरं झाडायचे अजून.
होय होय. हे सगळं मोकळं आहे.
कोथिंबीर, अरे बापरे भोपळा, भाजीलाच नव्हतं राहिलं काहीच. कढीपत्ता, कोबी, बघा किती सारं भाजीला आणलंय तुमच्या दादांनी. अजून काय ह्याच्यात? बटाटे, हे बघा बटाटे, टोमॅटो, कांदे आणि काकडी कशी मिळाली हो?
40 रुपये किलो.
अरे बापरे. आणि टमाटे,
टमाटे 30. नाही, टमाटे बी 40, बटाटे 30,
बटाटे, आणि कोथिंबीर
कोथिंबीर 20,
आणि भोपळा
भोपळा 10,
आणि कोबी आणि शेंगा आणल्यात वाटतं.
कोबी
अरे वा, शेंगा कशा आणल्या?
70 रुपये किलो.
अरे किती झालं भाजीपाला बघा.
270.
आणि हा 8 दिवसाचा भाजीपाला आहे का? नाही, त्यातले 1-2 दिवसाचाच होईल याच्यात, आहे की नाही? पण बटाटे कसे हां भाजीला असले नसले कामं येतात, आहे की नाही?
ठेवू घ्यायचे.
ते ठेवून त्याच्यात मी भरून ठेवून नंतर. शेंगा राहू दे आता, मस्त खाऊ. तसं भाजीपाला आणलाय तुमच्या दादांनी, म्हणजे चला दाखवूया किती महागाई वाढलेली आहे आता, आहे का नाही?
नाही महाग आहे.
पगार वाढते का तेवढी?
पगार आहे तेवढाच आहे.
आणि हे बघा छान अशी मस्त आपली भाजी झालेली आहे. हे बघा खूप अशी मस्त दिसते आणि वास इतका छान येतोय ना. आणि ही अशी ना भाजी ना आम्हाला सगळ्याला घरात खूप आवडते बरं का, त्याच्यामुळे मी जादा केलेली आहे. तुम्हाला वाटत असून खूप सारी भाजी केली.
हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे आणि याला शिजायला वेळ लागत नाही जास्त आणि खायला तर अप्रतिम अशी टेस्ट येते. खूप छान, खूप स्वादिष्ट अशी भाजी लागते. नक्की करून बघा तुम्ही एकदा. भाजीला नसलं ना, मला तर महिन्यातून एकदा दोनदा तीनदा म्हटलं तरी ह्या डुबुकवाड्या आवडतातच आणि करीत असते मी नेहमी. तुमच्या दादांना, मुलांना, सगळ्यांना खूप आवडतात. आणि दिसताना बघा काय भारी दिसते. आणि हे बघा तुमचे दादा आता ह्यांना लागली भूक.
हो.
भाजी कोणती?
डुबुक वडे गेल ना? भाजी तर आपल्या एक नंबर आवडते, काळ्या मसाल्याची डुबुक वड्या.
हा ना. आणि वास कसा येतोय भाजीचा?
एक नंबर. लय छान.
<laughs> मी म्हटल्यावर <laughs> तुमच्या दादांना कसं आहे, फोनवरती जास्त एवढं सवय नाही ना, त्याच्यामुळं. बघा घेतलं खायला. <laughs> भुकेले दे तुमच्या दादांना लई वाढ्या बघा असं. आणि असं जर मनसोक्त खाल्लं ना, घेतलं ना, मला खरंच करायला भाज्या छान वाटतात तुम्हाला. आणि आमच्या घरात खरंच सांगते, आम्हाला ग्रेव्हीच्या भाज्या बिलकुल आवडत नाही. आवडतात का हो?
नाही, मसाले
आम्हाला असे वाटून घाटून काय मसाल्याची भाजी, नगरी लोक आपण हे असेच खातो आहे की नाही, तिखट झणझणीत आणि वाटून घाटून काळ्या मसाल्याची ग्रेव्हीची भाजी कधी मध्ये महिन्यातून एकदा दोनदा, बरोबर आहे की नाही?
तिखट. हम्म.
ज्यादा नाही आवडत. टोमॅटोची चटणी खाऊ पण ग्रेव्हीची भाजी
नको.
आता मी गॅस बंद करते, आपली भाजी शिजली आहे. तुमचे दादा जेवत आहेत. आता मी आता नाही, मी दीदी आले जेवणार आहे. आणि तुमच्या दादांना दिला आहे जेवायला आणि बसले जेवायला. तर आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. काळजी घ्या. बाय.